H M Ghatmatha news.
खरं तर हा पूल जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षापूर्वी बांधलेला पूल आहे. आज पहिल्यांदा मला वाटतं हा पूल बंद करण्याची वेळ आलेली आहे. हा पूल बंद करण्याची वेळ म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस बी बी एल कंपनीचं काम चालू होतं, त्या काम चालू असताना बऱ्यापैकी कचरा या पुलाच्या आजूबाजूला किंवा नदीच्या पात्रामध्ये त्यांनी टाकलेला आहे. ती स्वच्छता काही झाली नसल्यामुळे नदीची खोली कमी झाली असून त्या नदीची खोली कमी झाल्यामुळे बऱ्यापैकी पाण्याचा प्रवाह हा नदीच्या वरपर्यंत आल्यामुळे आज पहिल्यांदाच एक सत्तर ऐंशी वर्षाच्या काळामध्ये हा पूल बंद करण्यात आलेला आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे जरा गांभीर्यानं बघितलं पाहिजे आणि जवळजवळ या पुलाची डागडुजी पण करण्यात आलेली नाही. फार जुना पूल आहे, शाळेतील मुलं आहेत, रस्त्याने जात असताना बऱ्यापैकी पाऊस झाला तर जवळजवळ गुडघ्याएवढं पाणी साचतंय. लहान लहान मुलं असतात, नर्सरीपर्यंत शाळा वर आहे, दहावी नर्सरी ते दहावीपर्यंत शाळा आहे. लहान मुलांना काही पालक गाडीवरनं घेऊन जात असताना कसरत करत जात असतात आणि बऱ्यापैकी काही मुलं त्या खड्ड्यात पडत असतात किंवा गाड्या काही गाड्यांचं पाटं वगैरे मोडतात या खड्ड्यामुळे, त्या पाणी भरपूर आल्यामुळे काय याच्यामुळे दिसत नाही. आताच मुलांनी या ठिकाणी ते खड्डा पाडलेला आहे, त्या खड्डा पाडून त्याच्यातलं पाणी पास केलेलं आहे. तरी प्रशासनाने याच्यात या पुलाकडे थोडं गांभीर्याने लक्ष देऊन या पुलाचं काम लवकरात लवकर करावं अशी आमच्या स्थानिक शिरढोणच्या ग्रामस्थाकडून मागणी होत आहे. तेवढंच मी बोलतो आणि लवकरात लवकर काम चालू व्हावं अशी मी प्रशासनाला
सहासष्ट शिरढोण गावातील जुना पूल जो बरीच वर्ष प्रलंबित आहे, त्याचं कामच केलं नाही. प्रशासन सांगतंय की ह्या हा पूल आमच्या अखत्यारीत नाही, परंतु तहसील ऑफिसमधून आता फोन येतोय की सदरचा पूल बंद करण्यात यावा. पण या पुलाचा मेंटेनन्स गेली पाच वर्षापासून शिरढोण ग्रामपंचायत असू दे, शिरढोणचे सगळे ग्रामस्थ असतील, हे सगळे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात की हा पूल व्हायला पाहिजे. ह्या पुलावरून बोरगाव, मळणगाव सगळ्या गावची वाहतूक वाहतूक आहे आणि विशेष म्हणजे जे एम करपे जे हायस्कूल आहे ते वरतीच आहे. सर्व विद्यार्थ्यांना, लहान मुलांना या रस्त्यानंच जावं लागतंय. त्यामुळं शासनानं याची दखल घेऊन अतिशय तात्परतेने ह्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि हा पूल लवकरात लवकर दुरुस्त करून देण्याची व्यवस्था करावी ही शिरढोणचे सर्व ग्रामस्थ, बोरगाव आणि मळणगावच्या सर्व लोकांच्या वतीने आम्ही शासनाला विनंती करतोय.
शासनाने लक्ष घालून या पुलाचे काम करून देणे H M घाटमाथाची प्रतिनिधी ही न्यूज घेत आहे.
H M Ghatmatha news.